हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? तर जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. बघा, साडी बघायची आणि एक लाईक द्यायची. डेली यूज साडी आणलेली आहे आपण आणि ह्या साडीमध्ये येलो पेशल आलेला आहे. बघा, सुंदर अशी येलो कलरची साडी आणि सगळा जो कॅटलॉग आला आपल्याकडे येलो कलरचाच आलेला आहे. एकदम बहिणी बहिणींना घेण्यासाठी सुंदर असा पॅटर्न किंवा डेली यूज जाणारा पॅटर्न आहे. खूप सुंदर अशी साडी बघा, येलो कलर, खूपच सुंदर साडी आली आपल्याकडे. लांबीला उंचीला सुद्धा छान असणार आहे साडी. बघून घ्या साडी काय भारी आहे. ब्लाऊज पीस पण बघायचा आहे आपल्याला, व्हिडिओ सोडायची नाहीये. आणि जर तुम्हाला साड्या आवडत असतील तर एक काम करायचं, एक लाईक द्यायची आहे. बघा काय सुंदर साडी आहे आणि सगळ्या साड्या ज्या आल्यात ह्या येलो कलर मध्येच आल्यात. खूप सुंदर साडी बघा, येलो पेशल, खूप सुंदर येलो पेशलचा असा कॅटलॉग आलेला आहे. तर कोणाला हवे असेल यायचं आहे पटकन, कुठेही जायचं नाही, साडी वेअर करून दाखवली जाणार आहे. थांबव. बघायची आहे डेली यूज साडी, काय सुंदर साडी दिसते, मिरीत सुद्धा सुंदर. आणि इकडे पण पहा, जो आता मागे आपण म्हणायचं किंवा लेडीज पण बोलत होत्या जी हा शॅटिंग पट्टा येतोय राणीताई, काय काय म्हणजे आपल्याकडं तर नाही प्रॉब्लेम आला साडीला, पण सहसा करून बरेचसे लेडीज म्हणतात की धागे वगैरे निघतात, पण साडीचं बघा सेटिंग जे आले खूप सुंदर आले आणि धागा नाहीये या सेटिंगला. खूपच सुंदर असं सिमर मिक्स सेटिंग आलेलं आहे. या पुढे या, पुढून दाखव साडी जरा. तर बघा काय सुंदर साडी असणार आहे, डेली यूजला फारच सुंदर दिसणार आहे. तर पटकन यायचं खरेदीला.